दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते आणि भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यावर मतदारांना पैसे वाटप करून प्रभाव टाकण्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबत मनसेचे कार्यकर्ते प्रसाद सानप यांनी police आयुक्तांकडे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की गणेश गीते आणि राहुल ढिकले यांनी महिला ब्युटी पार्लर तसेच खासगी दवाखान्यातून पैसे वाटप केल्याची माहिती मिळाली आहे. घरोघरी जाऊन मतदारांना पैसे देऊन त्यांच्या निर्णयावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी police प्रशासनाला या प्रकरणात त्वरित चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रसाद सानप यांनी इशारा दिलाय की जर police प्रशासनाने योग्य ती कार्यवाही केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या स्वतः पुढाकार घेईल. या सर्व प्रकारामुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग झाला असल्याचं मतही यावेळी त्यांनी व्यक्त केलंय.
तपोभूमी असलेली Nashik, रामाची भूमी असलेलं Nashik, कपालेश्वराची भूमी असलेलं Nashik या सत्ताधारी आमदारांच्या काळात ड्रग आणि crime कॅपिटलच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि याचीच अनुभूती Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दिसतीये. हे विकासासाठी एकमेकाशी कधी न भांडलेले उमेदवार माझे पैसे जास्ती वाटले गेले पाहिजे म्हणून एकमेकाशी भांडू राहिले. दोन अशा घटना Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघात घडल्या तर ज्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो. अहो, हॉस्पिटल सारख्या जागी हे पैसे वाटताय, हे ब्युटी पार्लर्सच्या महिलांना हाताशी धरून घरोघरी पैसे वाटताय. असा प्रकार Nashik ने कधीच बघितला नव्हता. तो प्रकार या ठिकाणी बघायला मिळतोय. आताही सर्रासपणे पैसे वाटप तिथं होत आहे. आम्ही वेळोवेळी पोलिसांना कळवलंय, पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आज जर आत्ता अर्ध्या तासानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही महाराष्ट्र सैनिक कोणालाही एक रुपया वाटत असताना सरळ त्याच्या गाड्या फोडू, त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, हे police प्रशासनाला आम्ही सांगायला आलो होतो.
आपल्याला कुठे वाटतं?
हां, स्पेसिफिक प्रश्न असा आहे, काल अभिषेक प्लाझा दिंडोरी रोड येथे 250-300 महिलांचा कार्यक्रम होतो, त्याला पोलिसांची निवडणूक आयोगाची परवानगी होती का? तिथं गिफ्ट वाटले गेले आणि लोक असं सांगतात का गणेश गीते नावाचे जे उमेदवार आहेत त्यांचेच गिफ्ट वाटले गेले.
पुन्हा दुसऱ्या बाजूला हिरावाडीतले लोक असं सांगताय का राहुल ढिकलेंचं पैसे वाटप जोरात चालू आहे. मग हे उघड आहे, यांनी सत्तेच्या काळात खूप प्रचंड पैसे कमवलेले दिसत आहे. लोकांची अशी चर्चा आहे का हे सगळा पैसा बाहेर काढताय, पैशाचा पाऊस पाडताय. एका बाजूला कोविडमध्ये 25 लोक मेले तेव्हा हे दोघं कारभारी होते, तेव्हा काही जमलं नाही आणि आज लोकांना पैसे वाटून मतं विकत घ्यायचा प्रयत्न हे करताय असं लोकांचं मत.
काय पुली काय याचे पैसे वाटताय, काय भाव फुटलाय का, काय माहिती तुम्हाला?
जनता सांगते, सतत सांगते. आताही मला फोन आलाय, पार्क साईड सारख्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्लिप आणि पैसे वाटप चालू आहे. मी पोलिसांना सांगितलं का आपण त्वरित जा, नाही तर आमच्या 4 महाराष्ट्र सैनिकांच्या 40 गाड्या तिथं तैनात आहे, बाकी पुढच्या परिस्थितीला police जबाबदार असतील.
कोणाकडून पैसे वाटण्यावरून कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जास्त पैसे वाटतोय, काय आहे तुमचं?
100% यांना हे नाकारते दोघं. आमदार असताना काही काम करता आलं नाही, दोनदा स्थायी समिती सभापती असताना काही काम करता आलं नाही, मग आता पैसे वाटून मी जिंकतो का तू जिंकतो असं चालू आहे. आणि हे सगळं गिरीश महाजनांनी घडवून आणलेलं कारस्थान आहे. त्याच्यात नाशिककर भरडला जातोय, युवक भरडला जातोय, सामान्य नाशिककर भरडला जाते. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांना बाजूला सारणार हे लक्षात आलंय.
संबंधित उमेदवारांवर कारवाईची मागणी जोर धरत आहे. या निवेदनावेळी मनसेचे पदाधिकारी योगेश दाभाडे, अमोल चांदवडकर, नितीन आहेरराव तसेच इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता police प्रशासन या प्रकरणी काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.